तर हाय, तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर एकदम छान असं क्लायमेट आहे, पण असं असं वाटतं की पाऊस येतो का काय, असं वातावरण झालेलं आहे. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. काय आनंद आहे तुम्हाला पुढे समजणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सगळ्या माझ्या ताई, मावशी आणि सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला आजचा दिवस खूप छान मस्त आनंदाचा जावो. आमच्यासाठीही खूप आनंदाचा आहे, तुमचाही खूप आनंदाचा जावो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, मी आता निघाली आहे मम्मीच्या घरी. काय आहे आनंदाची बातमी तुम्हाला तिथे जाऊनच समजेल. तर मम्मीकडे आले तर बहिणींचा स्वयंपाक करण्याचं चालू होतं. आज छान असे पनीर मखनी करत होत्या. तर आम्ही बोलत होतो, पण बाहेरचा खूप आवाज होता ना, त्यामुळे म्यूट केलेले आहे. आणि आज आता तुम्हाला थंबनेलवरून, टायटलवरून समजलंच, तर आज पप्पा म्हणजे काल 14 तारखेला पप्पा सुट्टीवर आले आणि 15 ऑगस्टच्या दिवशी पप्पांचा बड्डे पण असतो आज. तर म्हणजे अचानक त्यांची सुट्टी मंजूर झाली आणि ते आले. आणि आपली सई बघा, सईला थोडं फोटोशूट करायचं होतं, आम्हाला सईचं फोटोशूट करायचं होतं. सईला थोडंसं रेडी केलं शाळेतून आल्यावर आणि छान असतं. तुम्हाला रील पण आली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा सई कशी दिसते. काल भरपूर त्यांनी प्रेम दिलं सईला, खूप साऱ्या कमेंट होत्या. आणि हे बघा, डाळ मखनी भाजी खूप छान आणि टेस्टी झालेली होती. तर सागर मामाच्याच कारमध्ये जायचं होतं घ्यायला पप्पांना, सागर मामाला पण बोलवलं होतं. तर मग आम्ही सगळे काही जेवण करून घेतो, कारण पप्पांना यायला थोडा उशीर होणार होता, 2-2.5 वाजणार होते. तर मग आम्ही सगळे काही ना 12:30, आता 12:30 वाजले असेल, जेवायला बसलो होतो. कारण म्हटले पप्पा लवकर आले तर सोबत जेवण करू. पण मग मुंबईला काल पाऊस, ट्रॅफिक खूप होती ना, त्यामुळे पप्पांना ना यायला थोडा उशीरच झाला. आणि आमचं सगळ्यांचा गप्पा मारता मारता मस्त असं जेवण चालू होतं. भाजी खूप छान आणि टेस्टी झालेली होती. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. शाळेतून घेऊन आलो, जेवण वगैरे झालं, आता आम्ही निघालोय कुठे तर बघा तुम्ही पण. आणि आज सगळे आनंदी आहे, मम्मी जास्त आहे.
खूप मोठा सरप्राईज आहे.
सांगेल तुम्हाला की आता आम्ही निघालोय, चला.
येतो आम्ही पायी पायी माहिती.
आमच्या बाच्याला कुठं सोडी ती?
राम राम मंडळी, चाललो आम्ही आता दाजींला घ्यायला.
सांगितलं मामाने. पप्पांना घ्यायला चालले, मामाने सांगितलं. ही बस आहे मस्त बसली, बाबांना घ्यायचं जायचंय राधाच्याच याच्यामध्ये जायचं होतं तिला, है ना साई?
पण डोळ्यात काहीतरी गेल्यामुळं राधाच गेलं, रूप गेलं.
मेकअप घ्यायला.
शृंगार केला आहे ना, शृंगार उतरून ठेवलाय तो.
पण ड्रेस नाही ना काढला.
सई हार माझा आहे बघ का. हा मम्मीला विचार बरं.
अंशू मागं नाही लागली.
झोपेल होती.
हा तर सईला आहे ना पूर्णपणे असं म्हणजे तिचा घागरा वगैरे मेकअप वगैरे मध्येच जायचं होतं, बाबांना दाखवायचं होतं तिला मेकअप, तिच्या राधाचा लुक. पण तिच्या डोळ्यात आहे ना काहीतरी गेलं, त्यामुळे ती म्हणजे ते सगळं मेकअप धुवून घेतला, म्हणजे पाण्याने डोळा धुतला ना त्यामुळे. आणि मस्त घागरा अजिबात काढायचा नाहीच म्हणत होती. जेव्हा आम्ही घरी आलो पप्पांना घेऊन तेव्हाच तिने घागरा काढला. आणि पप्पा इथे द्वारकेवर येणार होते, तर मग आम्ही चाललो होतो सगळेजण घ्यायला. तर 2-2:30च्या दरम्यानमध्ये ते आले, पण इतकी ट्रॅफिक नाशिकलाही खूप जास्त ट्रॅफिक, कारण आता आपलं 15 ऑगस्ट शनिवार रविवार लागोपाठ सुट्ट्या आले ना, तर काही गावाला जातात, इतकी गर्दी होती, भरपूर वेळ लागला आम्हाला घरी यायला पण. आणि आता पप्पा इथे ना आम्हाला दिसले होते, तर त्या साईडला होते. हे बघा पप्पा आले आता सुट्टीवरती. आणि सईला आपल्या खूप जास्त आनंद झाला होता, बघा तिच्या चेहऱ्यावरची स्माईल. तर तिला आम्ही ना आदल्या दिवशी सांगितलं बाबा येणार आहे, जेव्हा पप्पांचा कॉल आला तेव्हा. आणि शाळेत गेल्यानंतर मला विचारते बाबा का मला घ्यायला आले नाही, म्हटले आपल्यालाच बाबांना घ्यायला जायचं आहे. आणि मग पप्पांच्या बॅगा वगैरे ना बॅग मागे डिक्कीमध्ये ठेवल्या आणि आम्ही निघालो. तर मामाचं पण थोडंसं कारचं काम होतं, तिथे पण गेलो. आणि त्यानंतर क्रोमा शोरूम आहे ना नाशिकचं, तिथे पण गेलो, कारण मम्मीला थोडं म्हणजे वस्तू बघायची होतं, मिक्सर बघायचं होतं, ग्राइंडर, तर ते बघायचं होतं. तर मग तिथे आम्ही बघितलं, म्हटलं आलो आहे तर थोडंसं बघूनच जाऊ असं, परत महालक्ष्मीची तयारी वगैरे असते ना त्यामुळे. तर मग आम्ही तिथे थोड्या वेळ ते बघितलं. आणि आपला सौरभ भाऊची पण ड्युटी चालूच होती. आणि बाबा आहे ना म्हणजे पप्पा सईशी बोलत होते, पण सई अजिबात जायला तयार नव्हती. हे बघा सौरभ भाऊचं चालू होतं काम करण्याचं. तर आणि इकडे आपली सई मामीला अजिबात सोडत नाही, मामीच्याच मांडीवरती मस्त बसली आहे आणि बघते. आणि पप्पांका जायला लवकर तयार नव्हती, नाही थोड्या वेळाने जाईल, थोड्या वेळाने जाईल, म्हणते जाऊ दे, तिचा मूड आला की ती जाईल असं.
ए मला तुम्ही काय भरलेला दोघं ते.
हा, घेऊ घेऊ.
घेऊ घेऊ.
आमचा टाका विकला आता. छान आहे ना?
मला घ्यायच्या हो.
सागर.
बाईसाठी कसं वाटतं? घ्यायचं तुला? सई रोज येत फ्रीज मध्ये जाऊन बस.
मामा, सागर मामा फ्रीज बघतोय.
पकलेला गरबरणीला पाया खोललंय.
पाय अजून खाल्ला पण नाही लागत पण नाही.
तर इथे आम्ही ग्राइंडर पण बघितले आणि त्यानंतर मग आम्ही असे डबलचे वगैरे फ्रीज बघायला आले, डबल डोअर वगैरे. तर फ्रीज ना मग घ्यायचं नव्हतं, पण म्हटले चला बघून घेऊ. आणि ग्राइंडर पण बघितले, पण मम्मीला जे हवं होतं ना ते इथे नव्हतं. आणि जे मामाच्या घरी आहे ना तर इथं त्याची प्राईस थोडीशी जास्त वाटली मम्मीला, कारण मामाने सिन्नरमधूनच घेतले आहे. पण म्हटले चला आलो आहे तर इथे बघूनच जाऊ असं. आणि मामाने TV आमचं म्हणजे मम्मीने त्यांचं वॉशिंग मशीन तर इथूनच घेतले. त्यानंतर मग सौरभ भाऊ पण आला.
होत असेल मग,
आमच्यावर होईल ना.
तेवढं जात असेल ना मग.
प्रियंकाला फ्रीज पाहिलंय, बघू आता.
तुझ्या घरभरणीला.
हां.
चला, टाइमपास झाला का?
चला तर क्रोमा शोरूममध्ये आम्ही थोडंसं आहे ना फिरलो वगैरे, पण मम्मीला जे हवं होतं ते भेटले नाही तिथे. आणि त्यानंतर मग आम्ही आता घरी आलो. घरी येताना पण भरपूर वेळा ट्रॅफिक लागली, सिग्नल म्हणजे आता सुट्ट्यांमुळे इतकी ट्रॅफिक आहे ना रस्त्याने. आणि त्यानंतर आता चला मग आजीने ना म्हणजे आता पप्पा एवढे दुरून आलेले आहे, तर मग आपलं भाकर असते ना, तर थोडंसं त्याला ना म्हणजे तव्याचं काळं लावायचं पाणी आणि ते असं म्हणजे असं आपण नजर काढतो ना, हे बघा अशा प्रकारे करून ती चपाती असते ना ती बाजूला टाकायची. आणि मग त्यानंतर हे बघा बहिणीने छान अशी मस्त वेलकमची रांगोळी वगैरे पण काढलेली होती, सकाळीच काढलेली होती जेव्हा मी आले तेव्हा. तर सकाळी ते उठून आहे ना भरपूर त्यांनी ते स्वयंपाक वगैरे तयारी वगैरे करून ठेवलेली होती. त्यानंतर मम्मीने पप्पांचं औक्षण केलं आणि मग सगळेजण एक एक सगळेजण भेटायला येत होते. तर पप्पा आले की सगळेजण भेटायला येतात आणि आता घरीच सगळे काही पाहुणेच चालू राहणार आहे पप्पांना भेटण्यासाठी. आणि पप्पांची सुट्टी ना 15-20 दिवसाचीच आहे, जास्त नाही भेटली. तर म्हटलं जाऊ दे आता महालक्ष्मीच्या कार्यक्रमांना पप्पा राहतील. आणि पप्पांचा म्हणजे आज 15 ऑगस्टच्या दिवशी बड्डे पण असतो. तर हे बघा मामा म्हणतोय मी पण आलोय. हां.
चहा पाणी व्यवस्थित करा आम्हाला.
हो.
हा,
कशी आहे सौदी अरेबिया?
अजून पाहिले डोळे झाकले दिसतो कशी आहे.
<laughs> रात्री झोपल्यावर का?
हा, चला.
आले पप्पा आता घरी. तर 4:30 वाजले आम्हाला घरी यायला. तर मग सगळ्यांसाठी बहिणीने मस्त चहा केला. पप्पा फ्रेश होत होते, पप्पांना जेवण दिलं. आणि पप्पांनी बाहेर नाश्ता वगैरे केलेला होता, पण सकाळी मग आल्यानंतर त्यांना जेवण दिलं. त्यानंतर राहुल पण आला होता, लहानी मावशी, ताई मावशी, पूजा, काका, साक्षी बहिणींचे पप्पा, तर सगळेच भेटायला येतात. त्यानंतर बाबा पण आले होते आणि आम्ही सगळेजण TV बघत होतो. मस्त सगळ्यांच्या गप्पा वगैरे झाला, सगळ्यांचा चहा पाणी झाला. आणि त्यानंतर मग गौरव मामा पण आला होता पप्पांना भेटायलाच. त्याला कळालं ना पप्पा आले, तर मग तो पण आला आणि चाललं होतं त्याचं विचारत होतं हे काय आहे, साड्या विकते असं, तर दाखवत होता, तरी साईडला ठेवायचं सांगत होता. तर थोडेसे तो आला की थोडेसे जोक वगैरे होतात. मग आमच्या सगळ्यांच्या पुन्हा गप्पा सुरू झाल्या आणि बाबा पण आलेले होते, आजी ते पण येणार होते, मिस्टर पण आलेले होते. आणि त्यानंतर मग पप्पांनी आराम केला, कारण पप्पांची पण आता रात्री ते परवा रात्री ते 9 वाजता निघाले होते आणि आता घरी 4 वाजता पोहोचले. भरपूर प्रवास झाला होता. मग पप्पा पण झोपले, त्यानंतर मी घरी आले. चला तर आता आहे ना तर घरी आली होती आता आहे ना, आमचं जेवण वगैरे झाले आणि आज पप्पा आले, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच. तर अचानक सुट्टी भेटली, तर म्हणजे एका दिवसातच तिकीट बुक वगैरे केलं लगेच, म्हणजे सुट्टी मंजूर झाली एका दिवसातच, प्रोसेस वगैरे करून ते आलेले आहे. तर त्यांना सुट्टी घ्यायचीच होती पण भेटत नव्हती, पण म्हणतात ना देवाची कृपा तर झाली मंजूर आणि आले ते आता घरी. तर मी घरी आली होती आणि आता जेवण वगैरे झाले आणि आता झोपते. खूप सर्दी झालेली आहे, गोळ्या वगैरे घेतल्या आहे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.